चला, पाणी टाकले जोरे बघा. पार्टी मा भाजी पार्टी काय ना काय काय. हा, घरी सुखात का?
चिकन कौल फ्राय झाला एक नंबर बाबा.
हा.
आचारी.
<laughs> का कच्चा बिच्चा आता काय करतो?
पाण्याला तर मारायला लागला.
घेतलाय दानकावर आता. चिकन वगैरे घेतलाय आम्ही आता. आता बघू जरा मिरची कोथमीर पण लागेल.
जमन शेटचा मेंढा मोरीत घेतलाय.
आता अजून मेंढा भरचे, अर्धाच मेंढा भरलाय आम्ही, अजून बाकी आहे. आता बघू बाजार पण आहे रविवारचा आपण. चला, पत्याच्या दुकानावर काय घ्यायचा मसाला तरी आम्हाला ह्याला कसा बिसा करायचा.
आले ना मसाला दे. नाही रे.
पत्या शेट का आला होता मसाला घ्यायला. पत्या शेटचा पत्या लिंबू आहेत का?
लिंबू आहे का? लिंबू आहेत ना.
पिलायचे जरास.
हा दे विकसा कर.
चला, रात झाली ना.
लिंबू कसं आहे? नाला दोन आहे.
पिवले आहेत ना रे? पिवला नाही, हिरवे आहेत.
10ला दोन आहेत ना? दे चल मला दोन लिंबू दे.
पिवला हिरवे आहेत एक. हा, माझं घ्याव का नको, घ्याव का नको, कुठं तो नीट.
पाणी दे ना.
मापात पाप करायचा नाही, सगळं खरं मोजून घे. तीन तीन आलं पाहिजे. सगळं खरं मोजलं कम्प्लीट. अगं ते वैभ्या तू पण मोज ना वैभ्या.
8 जण ना, तीन तीन घर येतात ना मग. 8 1 24.
हा, 24.
8 1 24 झाले ना.
तीन तीन खरं गारलं मोजून, मोजून खरं गारलं. अरे अरे त्याचा दे ना पण
तीन घरांच्यात घास पण नाही मला भात कमी करायचा असा.
अरे भात कोण जाऊ रे करण त्यातलं आता कोण येतात कोण नाही.
आला यांची कामं बघा ना. आता बोलतो मक्याचा पीक टाकायचा का कौल राहिला तर सांगा तुम्हीच कमेंट्समध्ये काय टाकायला लागतंय त्याला सांगा. हं? सांगा. हे बघा, यो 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 जरा शिकवायला काहीतरी घेतलंय त्या कुटाला, अजून माहीत नाही मग बोलतो मी आचारी.
यायला काही शिकवलं तुम्हाला.
बघा ना, इकडे शिजवायचे.
मीच आचारी आहे.
आज तुलाच दिलाय काम, परत का भेदभाव नको. हा का
वो तो फेल हो गया.
हे तो काम फेल हो गया.
मसाला पण चालला ना.
चल वारचाच लगेच सगळ्यांना घे, सगळ्यांना वारीत लगेच काम झालं. शिजला आता मसाला आला म्हणजे झाला. काय काय बोललेलं काय राहील ना.
सोडबीट नका ना बोलू एका.
फू बाई फू.
2:30 वाजता इथंच 2 वाजले. 2:30 वाजता कसं यावं?
तुझा ना तुझ्या आता नाही काय गरज.
तुला काय घेणं नाही आमच्याशी, जेवून घे ना, नाही घे तू नीट.
आता रस्सा मारणार आहे जरासा भातामध्ये आम्हाला. <laughs> गावात
घराला काय आहे का? रडून रडून डोले.
ले लाल झाले व तुझ्या आता रस्सा वाढणार आहे आपल्याला. आता ह्यो जाळ भारी भेटला का? हे लाव ना मग आताच. मग ही तापतील तवा पेटतील ना.
करण ये ना, वार ना तू करण, तू वार ये ना, जा ना.
वाढतं नाही मग काढ रे पाय.
किंगफिशर प्याला विकी काय बाई?
यमनचा मारू दे तू अरे.
कर विकी या काय
त्याला तीच पाहिजे.
असं हो बरोबर आहे.
विश्वास नाही झाला. मुझे भूल जाना.
कौल लय भार लावलाय बोलतो तो इल तो.
टेक्नॉलॉजी काय आचार्य तू झालाय ना बोलतो.
अरे लागलं तर जास्त नको टाकू, लागलं तर. काय करू?
हो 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 हो.
काय करू?
आचार्य झालाय ना बोलतो.
आचारी काय जाल कुठे पेटवतो? जाल पेटवायला वेगळी माणसं असतात.
ते त्या खणून घेतलेला असतं आचार्याने सगळा झाला बस. काय आनंद आहे तो खाण्यात बाबा. हे पाना बिला वारायला लागली इकडे.
वाटलं तर घे तिथं आहे पाणी कुठे नाही बरं.
पाणी इथं नाही बरं विकीच्या तिथं. या इथं इथं बाटली दोलले बरं.
वाटला नाही अरे जावा लागत ना काय करलं घरी चुका जेवला तो. काय जाल पेटाय की करे की करे जावाला
काय ना? जाम पाण्याने जोरात टाकले बघा, पावसाने जोर किती टाकले.
जाऊ ना. जेवणा तर काय काय करता इथं चिकट लागलाय जाम.
हे बघा
ते करायला लागले.
रस्ता वारायला लागला इकडे.
काय रे वय बे रस्ता बघ किती वाजता नाही.
त्याने बरोबर जागा करले, त्याच्याकडे नाही परत त्याने बरोबर काम करायला घातलंय.
काढायचा निघायला लागला. तिकट आहे काय?
नाही बरोबर आहे, मस्त झालंय, मस्त भाजी भाजी बिजी झाली बरी.
बघ ना इकडे. कुठे एका इकडे बघ ना, एका इथं पुढे.
<laughs> रस्ता वारायला लागला. बघ कसा बिल लागलाय महादाच्यात. हा?
आजचे काय
तो बघा कुठं घुसलाय. याची पार्टी मारी तर निवल बी करतात. पार्टी झाली आमची.
यमन दादाने काय केलं?
जादूटोना. हे म्हणजे पार्टी बघा कशी.
अरे लय करायला लागला. रस्ता कमी झालाय जाऊन.
अगं भिजलो इथे.
पाणी पाणी अक्का झालं.
रस्ता बघा किती वारलाय.
जाऊ ना जाऊ ना, नका ना असू.
रोहित बघा तिकडे. बाळाच्या क्या कॉल करतोय आता, त्याला रस्ता द्यावा आपण वारीव.
त्याला बाबा कमी झाला. ए, रस्ता.
त्याला भाजी अजून तिखट गेला इकडे रसा माव नाही. तो बोलतो अजून तिखट लागत आहे. नितलाव किती साचलाय बघू.
पूजा हल्ली नाही काय झालं काय माहित.
हे बघ जेवणात रस्ता आहे बघ, वारत आहे बघ वर्षा.
या घ्या शाटाला राहिलाच नाही.
ए दादा ते कडक कर घेऊ दे.
थोडं सर्व चार कर बाबा शिवाजी.
हा बाबा दाखव आपला किती रस्ता वारलाय बघ, होत जरा खाली.
अन्न हे पूर्ण ब्रह्म जीवन करण होणे जाणे दे.
बाता रासात नाही राहिला काय हे बघ.
असं वाटतं हेमंतनी काय ते जीवा पोटावर दिले का काय त्याचं.
चुकीचं आहे.
हा, बरोबर आहे.
अरे शपथ, हेमंत आता चल घरी झाला आता.
चला.
रविवार होता.
खतरनाक ब्लॉग आहे आज आमचा पार्टीचा बाबा, नक्की बघा तुम्ही.
तो मिरचीवाला तिथं बसतो बघ चिकनवाल्या याच्या समोर, मेडिकल वाल्याच्या समोर बसतो तो कोंबड्या.
यो शेवटी आग धावायला गेला यो बघा.
होय, मेडिकल वाल्याच्या समोर बसतो तो. मेडिकल वाले
पहिल्यांदा अशी पार्टी झाली आमची असा सारखी, लक्षात राहील एकदम फिट.
अर्धा अर्धा बाळाचं लक्षच नाही. चारा कर लागते माती करत लागते.
काय परिवार चाललाय तुमचा?
पार्टी पार्टी
पार्टी नाही आता मसत झाली.
ते आमची पार्टी. केस
कॉफी दाखव, कॉफी दाखव.
हे बघा इकडे कॉफी
आला जोरात.
आलाच भारत. हे अशी आमची पार्टी. चला बाबा असं का घरी चला पहिले, नंतर त्या बुजून का आपण द्वारात आला तर वाट लागेल. चला चला, दोन ते मी नीट ठेवलं तापत. हे दोन कर राहिले ते बघा.
तेल टाकायला घेतलं बुजिंग फ्राय. बरोबर पान नका होतो.
चला बस कोणी चाल निघली असेल मग आता.
लाल लाल पारलाय, लाल पारला ना.
चोल चोल बघा. ए आता पोर येईल बरोबर. तर चला पाणी टाकले जोरे बघा. पार्टी मा भाजी पार्टी काय ना काय काय.
घरी सुखात
हा घरी सुखात काढला आता रविवार होता म्हणून आलो ना दिव. हे बघा रविवारच कारला.
तिकडे पानगाव तिकडे पुरे जर
हे बघा किती पाणी पडतो हे बघा.
पडला लवकर. चल ना तिकडे खाली जा.
<laughs> चला
अरे इथे नाही. तो आलाय.
इकडे आलाय घरी का आला. चल आता 22 चलक्या पण आला यो बघा. तर मस्त फ्रेश झालो आता, तयारी वगैरे गेले. आता बघू किती जण आहेत तिथं. आता नुसती तीच चर्चा असेल, एवढा पाणी भरला तेवढा पाणी भरला. चला जाऊया आपण. काय वाटतंय पाऊस पडल्याबद्दल?
बाई, मी नव्हतो आलो, मला लय बरं वाटतंय. तुम्ही भिजले ना, काय खाल्लाय कचरा काय माहित. बोलतो पालावीला परत होता.
पाला नाही सगळाच परत होता, कामच भारी झालाय.
बाबा खाऊन दे, बरा आला ते.
बरं आहे चल.
घरी मी चिंबोऱ्या खाल्लेल्या मस्त पैकी.
तिकडे काय करता येत नाही, शिजवायला येत नाही काय?
असं काही एक एक नुसता एक एक बोटा चार बोटा.
काला ना नीट काला ना, पार्टी दिलीच ना. काल माझा
तेल विराम पहिले तो.
तेव्हा त्याच्यात नाही झाला आता घरी, त्याच्यात नाही झाला आता घरी घेतलाय.
अरे येड्या, मसाला बिसाला लाल ते मक्याचा पीठ पकाले ना, मग ते
हे बघा
कच्चा आहे तरी.
तुम्हाला काय
काय नाही शिजला बाब्या, लगेच कच्चा बोलू नको. भेटलाय कुठे आपल्याला?
कच्चा आहे.
आम शिजवलाय कच्चा नाही.
हवा कच्चा नाही, कच्चा असेल तर खाऊ नका.
हा, आम्ही खाऊ.
आम्ही खाऊ खाऊन दे परत ते बाकी.
घेऊन जा ना आता घेऊन बघू. चटणी शेजवान चटणी आहे. शेजवान चटणी बाबा.
तो सांगला
सांडला सांडला सांडला.
तसा राहू दे, जाईल.
लगेच लागला फूक मारायला.
सुनारी कॉल केला लेका त्यांनी.
काय आहे तुझं या सांग.
आलो का निघाला?
काय आला?
हा.
पायरी नाही आपण.
रडू घे, नको लाजू.
मोठी हड्डी.
गुज्जल दे रे, काकून बघू दे.
त्याचं बावत असेल गुड्डू आमचा. नाही गुड्डू?
घे ना असं थोडा. हे बघ. घे ना.
राहिलेला कचरा खाल्या.
आता तूच का रे, तुम्हाला ठेवलं या दोघाला या इथे या जमा करून.
का बघ रे. जरा इकडे.
इल्ली
आता भांडी याला घासायला लाव ना याला.
कुत्र्याला कुत्र्याला टाकी ना बाहेर जाऊन इकडे पटकन.
काय त्यालाच भांडी घासायला ना?
बाबा जाऊ दे.
ए भांडी घास रे लगेच,
बाबा जाऊ दे त्या.
भांडी घास रे.
कारण अण्णा सुरी बारीक आहे का लिंबू दुसरा? मान सुरी.
एक दिवस डायरेक्ट
काय
हा, मग त्यात तर झालाय, याल का गोटीला?
20 तिकडे येऊ राखत ना मन मग परत.
तिकीट नाही, डायरेक्ट वरत.
यायला मेन शो गेला आमच्या हातातला रे, मेन शो गेला. हा
तोंडावर लागली बाई.
मेन शो गेला ना हातातून. बरोबर कानपाट फुटला होता, वाचला ना.
नाही ना तो गणपतीचा पोऱ्या याला ना वाटत ना लागलं ना का
ह्यो लाल झाला.
तो याच्या काय आला त्यात झालं.
याच्यात ना मग.
मग त्याची स्टोरी आहे ना.
हा, इल्ल ते.
बाबा
घाल पिसाला आता,
बाबा
बघ ताकद बघ.
पिसाला आता.
ताकद नाही डोप्यावर लागला.
तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथेच आपण एंड करूया. भेटूया असंच एक नवीन ब्लॉगमध्ये. हा, आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर शेअर सबस्क्राईब करायला आलं एक याच्या कानपटीतच मारायला
हे जिंदगीची मजा घ्या ना.
भेटूया पुन्हा.
आता.
का मी पॅक करायला लागेल, ढिलू झालाय.
पाहू दे ना दिल्ली.